नमस्कार मित्रांनो, आज आपण सहावा पाठ बघूया, स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा. या पाठामध्ये आपल्याला स्वराज्य स्थापनेबद्दलच माहिती बघायची आहे. बघूया आपण. रायरेश्वराचे देवालय. पुण्याच्या नैऋत्येला असलेले रायरेश्वराचे देवालय मोठे रमणीय स्थान होते. तेथे सोळाशे पंचेचाळीस साली एक विलक्षण प्रसंग घडला. शिवराय व आजूबाजूच्या खोऱ्यामधील काही मावळे मंडळी मसलतीसाठी तेथे जमली होती. त्या किर्र अरण्यात झाडाझुडपात लपलेल्या रायरेश्वराच्या देवालयात शिवरायांबरोबर कसले खलबत्ते मावळे करत होते? श्री शंकरापाशी कोणता वर मागत होते? बाल शिवबाची तेजस्वी वाणी बघूया. शिवराय अजून वयाने कितीतरी लहान होते, पण त्यांच्या मनाची भरारी मोठी होती. त्यांनी एक मोठा खाट घातला होता. त्या देवालयात जमलेल्या सवंगड्यांना ते कडकडीने म्हणाले, गड्यांनो, मी आज तुम्हाला माझ्या मनातील एक गोष्ट सांगू का? आमचे वडील शहाजीराजे विजापूरचे सरदार आहेत. त्यांनीच आम्हाला तेथल्या जहागिरीचा अधिकार दिला आहे. दादाजी पंत या जहागिरीचा चोख कारभार पाहत आहेत. सर्व कसे छान चालले आहे. पण गड्यांनो, मला यात मुळीच आनंद वाटत नाही. सुलतानाच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का? दुसऱ्याच्या उंचडीनेच आपण पाणी प्यावे का? आपल्या चारी बाजूंना अनेक परकीय राजवटी आहेत. त्यांच्यामध्ये सारखी युद्धे चालू असतात. आपली माणसे या युद्धात नाहक मरतात. कुटुंबेच्या कुटुंबे देशोधडीला लागतात. आपल्या मुलखाची धूळधाण होते. आणि इतके सोसूनही आपल्या पदरी काय तर गुलामगिरी. आपण हे किती दिवस सहन करायचे? दुसऱ्यासाठी आपण किती काळ खपायचे? सांगा, तुम्हीच सांगा. वतनांच्या लोभाने आपण हे असेच चालू द्यायचे का? शिवराय आवेगाने बोलत होते. त्यांचा चेहरा रागाने लाल झाला होता. बोलता बोलता ते थांबले. त्या तरुण सवंगड्यांकडे पाहू लागले. रायरेश्वराच्या गाभाऱ्यात जमलेले ते तरुण मावळे शिवरायांच्या बोलण्याने थरारून गेले. नवीच दृष्टी त्यांना मिळाली. त्यांच्यापैकी एक जण म्हणाला, बोला बालराजे, बोला. आपला मनोदय सांगा आम्हाला. तुम्ही जे सांगाल ते करण्यासाठी आम्ही एका पायावर तयार आहोत. हो राजे, तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू. आमचे प्राणही देऊ. ते सारे तेजस्वी तरुणवीर एका आवाजात बोलले. स्वराज्याची शपथ. मावळ्यांच्या या शब्दाने शिवरायांना स्फुरण चढले. एकेकाकडे पाहत ते आनंदाने म्हणाले, गड्यांनो, आपला मार्ग ठरला. आपल्या ध्येयासाठी आपण सर्वांनी झटायचे, सर्वांनी खपायचे, सर्वांनी प्राणही अर्पण करायचे. ते आपले ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य. तुमचे, माझे, साऱ्यांचे स्वतंत्र राज्य स्थापन करायचे. परक्यांची गुलामी आता नको. उठा, या रायरेश्वराला साक्ष ठेवून आपण प्रतिज्ञा करू. स्वराज्य स्थापनेसाठी आता आम्ही आमचे सर्वस्व वाहणार. सारे मंदिर शिवरायांच्या शब्दांनी घुमू लागले. हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य व्हावे असे श्रींच्या मनात आहे. श्रींचे मनोरथ आपण पूर्ण करूया. शिवराय शेवटी निश्चयाने बोलले. रायरेश्वराच्या मंदिरातून सारे मावळे बाहेर पडले. ते स्वराज्याच्या आनाभाका घेऊनच शिवरायांचे मन उचंबळून आले. ते पुण्यास येताच तडक लाल महालात मातोश्रींकडे गेले.
घडलेला प्रसंग त्यांनी जिजाबाईंना सांगितला. त्या माऊलीला धन्य धन्य वाटले. आपण मनी जे धरले ते बालराजे पूर्ण करणार अशी आशा, असा विश्वास त्यांना वाटू लागला. मावळ खोऱ्यातील जमवाजमव बघूया. शिवराय आपल्या नव्या उद्योगाला लागले. मावळ्यांना घेऊन ते तलवारीचे हात करू लागले. घोडदौड करावी, डोंगरातील आडमार्ग शोधावे, खिंडी, घाट, चोरवाटा निरखाव्या असा त्यांचा नित्यक्रम सुरू झाला. शिवरायांनी मावळ्यांची अंतकरणे जिंकून घेतली. तरुण मावळे शिवरायांसाठी वेडे झाले. शिवरायांसाठी जगायचे, शिवरायांसाठी मरायचे असे ते मानू लागले. आता शिवरायांच्या हालचालींना उधाण आले. समुद्राला भरती यावी तसे शिवरायांनी पुण्याभोवतीचे सर्व कोट, किल्ले आपल्या सवंगड्यांसह बारीक नजरेने निहाळले. चोरवाटा, भुयारे, तडघारे, दारुगोळा, हत्यारे आणि शत्रूंच्या फौजांची ठाणी यांची खडानखडा माहिती मिळवली. मावळातील सोबती बघूया. मावळा ठिकठिकाणी काही देशमुख मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती. त्यांना आपल्या वतनाचा विलक्षण लोभ होता. वतनासाठी ते आपापसात भांडत. या भांडणात मराठ्यांची शक्ती उगाच वाया जात आहे हे शिवरायांनी ओळखले. त्याला आळा घालायचे त्यांनी ठरवले. शिवराय देशमुखांच्या गावांना भेटी देत, त्यांची समजूत घालत, स्वराज्याच्या ध्येयाने त्यांना भारून टाकत. शिवरायांनी त्यांना गोड शब्दांनी आपलेसे केले, पण काहींनी दांडगाई केली. त्यांनाही शिवरायांनी वठणीवर आणले. मराठ्यांचे आपापसातील झगडे त्यांनी थांबवले. जो तो त्यांना धन्यवाद देऊ लागला. मावळ खोऱ्यातील झुंजारराव मरड, हैबतराव शिमरकर, बाजी पासलकर, विठूजी शितोळे, जेधे, पायगुंडे, बांदल इत्यादी देशमुख मंडळी शिवरायांचा शब्द मानू लागली. मावळा स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. शिवरायांची राजमुद्रा बघूया. शिवरायांच्या नावाने जहागिरीचा कारभार सुरू झाला होता. शहाजीराजांनी शिवरायांची स्वतंत्र राजमुद्रा तयार केली होती. ती मुद्रा अशी ही मुद्रा आहे, बघूया आपण. ही ती मुद्रा प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे हळूहळू वाढत जाणारी आणि साऱ्या विश्वाला वद्य होणारी अशी शहाजीराजांचा पुत्र शिवाजीराजे यांची राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी आहे असे सांगणारी ती राजमुद्रा म्हणजे स्वराज्याचा शुभ शकूनच होता. बघा, वद्य हे आपण भूगोलमध्ये बघितलं होतं. चंद्रकला हे सुद्धा आपण चौथीच्या भूगोलमध्ये बघितलं होतं. माहिती असेल तुम्हाला काय होते, नसेल माहिती तर चौथीचं लेक्चर नक्की बघा. समोर बघूया. त्या काळात राजमुद्रा बहुधा फारसी भाषेत कोरलेल्या असत, पण शिवरायांची मुद्रा संस्कृत भाषेत होती. स्वराज्य हवे तशी स्वभाषा हवी, स्वधर्म हवा, त्याचबरोबर दुसऱ्या धर्माचा द्वेषही नको. शिवरायांनी आपला कारभार लोककल्याणासाठी सुरू केला आहे हे साऱ्या मावळ्यांच्या चटकन लक्षात आले. हे एक लक्षात राहू द्या. शिवरायांची मुद्रा कोणत्या भाषेत होती? संस्कृत भाषेत होती. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया.
पहिला प्रश्न बघूया. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहायचा आहे. पुण्याच्या नैऋत्येला असलेले रिकामी जागा देवालय मोठे रमणीय होते. काय येईल? रायरेश्वर. पुण्याच्या नैऋत्येला असलेले रायरेश्वर देवालय मोठे रमणीय स्थान होते. मावळा ठिकठिकाणी काही रिकामी जागा मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती. काय येणार? देशमुख मंडळी. मावळा ठिकठिकाणी काही देशमुख मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती. शहाजीराजांनी शिवरायांची स्वतंत्र रिकामी जागा तयार केली होती. काय? राजमुद्रा. शहाजीराजांनी शिवरायांची स्वतंत्र राजमुद्रा तयार केली होती. दुसरा प्रश्न बघूया. रायरेश्वराच्या देवालयात शिवराय शेवटी निश्चयाने काय बोलले? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. जिजाबाईंना कोणता विश्वास वाटू लागला? शिवरायांनी कोणत्या गोष्टीची खडानखडा माहिती मिळवली? शिवरायांनी कोणत्या गोष्टींना आळा घालायचे ठरवले? या प्रश्नाचं उत्तर आपण बघूया. मावळा ठिकठिकाणी काही देशमुख मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती. त्यांना आपल्या वतनाचा विलक्षण लोभ होता. वतनासाठी ते आपापसात भांडत. या भांडणात मराठ्यांची शक्ती उगाच वाया जात आहे हे शिवरायांनी ओळखले आणि त्याला आळा घालायचे त्यांनी ठरवले. थोडक्यात काय तर मराठ्यांच्या भांडणांना शिवरायांनी आळा घालायचे ठरवले. शिवरायांचे ध्येय कोणते होते? हिंदवी स्वराज्य हे शिवरायांचे ध्येय होते. शिवरायांचा कोणता नित्यक्रम सुरू झाला? या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.